मित्रांनो, भागाकार division हे बघा, आता तीन अंकी म्हणजे थ्री डिजिट नंबर्स करणार आहे आपण. आता आपण एक एक अंक घेऊन गणित करत जाऊ, म्हणजे तुम्हाला समजेल कसं करायचं. आणि जर भागाकार किती मोठा असला तर ते एक एक अंक करून घेतला ना तर तुमचं चुकणार सुद्धा नाही. डायरेक्ट करण्यापेक्षा एक एक अंक करून करू. हे बघा, तर थ्री आहे, इथे थ्री, मग थ्रीच्या टेबलमध्ये थ्री येतो का? येतो. तीनच्या वर तीन येतो, तीन एक तीन म्हणजे एक नंबर येतो. थ्री वन जा थ्री, इथे मायनस करायचं. तीनच्या वाढत एक नंबरला तीन आले, थ्री वन जा थ्री, मग थ्री मधून थ्री गेले झिरो. आता बाजूला नंबर कोणता आहे? सहा आहे. हा सहा आहे ना, सिक्स आहे ना, ह्याच्या बाजूला लिहून घ्यायचा, म्हणजे किती आले? सिक्स आले, बरोबर. मग आता इथं झिरो आहे, झिरो स्टार्टिंगला असा त्याची व्हॅल्यू नसती, तर बाजूला फक्त सिक्स आहे. मग थ्रीच्या टेबलमध्ये सिक्स येतो का, तीनच्या वाढत सहा येतो का ते बघायचं. थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, तीन दुने सहा, दोन नंबरला येतो. मग थ्री टू जा सिक्स, मग इथे मायनस सिक्स लिहायचं, बरोबर. अंक कधी पण शोधून लिहायचे. मग सिक्स मायनस सिक्स, सहातून सहा गेले शून्य, शून्याशी पण शून्य. आता नीट बघा, आता हे एक दोन अंक झाले, आता कोणता अंक आहे? नऊ आहे. मग हा नऊ याच्या बाजूला घ्यायचा. मग तीनच्या वर नऊ येतो, येतो, तीन त्रिक नऊ, थ्री थ्री जा नाईन, तीन नंबरला येतो, थ्री थ्री जा तीन थ्री नऊ म्हणजे नाईन, थ्री थ्री जा नाईन, मायनस करू, नाईन मधून नाईन गेले झिरो, हे पण झिरो आणि हे पण झिरो, म्हणजे रिमाइंडर बाकी जे आहे ते शून्य उरले आणि जे आन्सर आहे, उत्तर आहे वन ट्वेंटी थ्री, एकशे तेवीस हे उत्तर आले. भागाकार उत्तर वरती असं. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढचे असे गणित आपण अजून करू वेगवेगळ्या भागामध्ये. ओके, चला बाय.